नमस्कार, मी श्रद्धा, MCN NEWSच्या जालना बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care.
Ambad नगर परिषद निवडणूककरिता माजी आमदार संतोष सांबरे यांनी पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रत्येक प्रभाग निहाय जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. या बैठकीत बोलताना कार्यकर्त्यांनी निवडणुकीसाठी अतिशय दक्ष राहून मतदान करवून घेण्याचे आवाहन आणि घराघरात जाऊन भाजपाच्या भ्रष्ट कारभाराचे वाभाडे काढण्याचे कार्यकर्त्यांना सुचवले आहे.
अंबड नगर परिषदेच्या गलथान कारभारामुळे शहरातील नागरिक त्रस्त झाले असून पाणी पुरवठा, स्वच्छता व दिवाबत्ती यांसारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याने जनता हैराण झाली आहे. शहरात भाजपच्या बगल बच्चांनी बोगस कामे करून नगर परिषदेच्या तिजोरीवर डल्ला मारला आहे. याच भ्रष्ट पैशाच्या बळावर निवडणूक जिंकण्याचे मनसुबे सर्वसामान्य जनता उधळून लावणार आहे, असे माजी आमदार सांबरे यांनी सांगितले. अंबड नगर परिषद निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू असून माजी आमदार संतोष सांबरे यांनी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांची बैठक घेऊन प्रभाग निहाय जबाबदारी निश्चित केली व डोअर टू डोअर प्रचार यंत्रणा राबवून महाविकास आघाडीतील सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी जीवाचे रान करण्याचे कार्यकर्त्यांना सांगितले. मागील पाच वर्षांच्या आमदार नारायण कुचे व भाजपाच्या कार्यकाळात जनतेला यातना भोगायला भाग पाडले असून अतिशय भ्रष्ट व कुचकामी कारभार अंबड शहरातील नागरिकांनी सहन केला असून याचा बदला घेण्याची वेळ निवडणुकीच्या माध्यमातून आलेली आहे. तरी सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी येत्या दोन तारखेपर्यंत जनतेमध्ये जाऊन महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांना निवडून देण्यासाठी सज्ज राहण्याचे आवाहन केले. या बैठकीला माजी आमदार संतोष सांबरे यांच्या समवेत पी एन यादव, उपजिल्हा प्रमुख हनुमान धांडे, तालुका प्रमुख दिनेश काकडे, कुमार रुपवते, बंडू पगिरे, रमेश वराडे, बाळासाहेब गावडे, विजय सोमानी, कल्याण टकले, सिद्धेश्वर उबाळे, अशोक गिरी, उल्हास वाघ, अनिस तांबोळी, विभाग प्रमुख गजानन सानप, शैलेश दिवटे, मुकुंद हुसे, नवनाथ खांडेभराड, गोरख डोके, सुनील सोनवणे, विठ्ठल वीर, बाळू सपकाळ, महादेव लेकुरवाळे, लक्ष्मण सागडे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पी एन यादव, हनुमान धांडे, दिनेश काकडे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले.
मालेगाव येथील चिमुकलीच्या अत्याचार प्रकरणी जालना महिला काँग्रेस आक्रमक झाली असून मुख्यमंत्री फडणवीस यांना बांगड्या दाखवून राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. चित्रा वाघ आणि रुपाली चाकणकर यांच्यावरही यावेळी जोरदार निशाणा साधण्यात आला आहे.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार प्रकरणाविरोधात संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ जालना शहर काँग्रेस कमिटीच्या महिला आघाडीने आज गांधी चमन परिसरात तीव्र निषेध आंदोलन केले. यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी करत त्यांना प्रतिकात्मक बांगड्या दाखवून तीव्र संताप व्यक्त केला आहे. या आंदोलनात महिला काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची लक्षणीय उपस्थिती होती. आंदोलनादरम्यान महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा नेत्या चित्रा वाघ आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली चाकणकर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. नंदा पवार यांनी यावेळी सत्ताधारी भाजप सरकारला धारेवर धरले. जेव्हापासून भाजपचे सरकार सत्तेत आले आहे तेव्हापासून राज्यात महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे, असा गंभीर आरोप त्यांनी केला. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडेच गृह खात्याची जबाबदारी असल्याने नंदा पवार यांनी त्यांच्यावर टीकास्त्र सोडले. त्या म्हणाल्या, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे या गंभीर बाबींकडे दुर्लक्ष होत आहे. त्यांच्या काळात महिलांवरील अत्याचार वाढले असून याला थेट गृह खात्याची निष्क्रियता जबाबदार आहे. या निषेध आंदोलनात महिला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजप सरकारचा निषेध असो, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. अत्याचारी आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे.
मला सांगा की काय निषेध आंदोलन आपण गांधी चमन येथे केलंय?
आज महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा आदरणीय संध्याताई सव्वालाखे यांच्या आदेशाने आणि जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज महिला काँग्रेसने गांधी चमन येथे मालेगाव येथे झालेल्या जो निंदनीय प्रकार आहे, ज्या चार वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून तिचं तोंड ठेसून तिची हत्या करण्यात आली, त्या कारणाच आम्ही आज इथं निषेध करण्यासाठी सर्व महिला जमा झालेले आहे. आज आम्ही ह्या गृहमंत्री म्हणणारे देवेंद्रजी फडणवीस या मुख्यमंत्री यांना आम्ही महिला काँग्रेसकडून बांगड्या दाखवलेल्या आहे. माझी चिमुकली बहीण तिने आज स्वतःची ताकद म्हणून काठी लाठी फिरून दाखवलेली की आम्ही कमजोर नाहीये, आम्ही ताकदवान आहे. तुमच्या भरोश्यावर जर आम्ही बसलो, आज गेल्या पंधरा वर्षापासून महिलावर अत्याचार वाढलेले, जशी भाजपची सरकार आहे तेव्हापासून महिलावरचे जे अत्याचार आहे, लहान मुलीपासून तर वयोवृद्धापर्यंत ज्या महिलावरती अत्याचार, बलात्कार, त्यांना मारहाण, त्यांचा विनयभंग जो वाढत आहे, त्याच्यामध्ये जी मोठी प्रमाण वाढलेले आहे ते कुठेतरी कमी झालं पाहिजे म्हणून ह्या अपेक्षाने आम्ही गृहमंत्र्याकडे बघितलं होतं. पण गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज तर हद्द पार केलेली आहे. त्यांचं सरकार वारंवार सत्तेत बसल्यावर मोठ्या प्रमाणात महिलावर अत्याचार झालेले आहेत, पण कमी कुठं झालेले नाहीये. तर आम्ही महिला काँग्रेसकडून आमची मागणी आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनखुशीने राजीनामा दिला पाहिजे. त्यांना वेळ वेळ आम्ही पाडणारे वेळ पाडणारे त्यांच्यावर की तुम्ही राजीनामा द्या, नाही तर आम्ही मोठ्या स्वरूपात महाराष्ट्रात आंदोलन करणार आहे.
गेल्या कित्येक वर्षापासून महिलावर अत्याचार वाढत आहे. आज चार वर्षाच्या चिमुकलीची काय चुकी होती, तिला तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. पण हे देवेंद्र फडणवीस सरकार बिलकुल ते ऊ का चू करत नाही आणि त्यांच्या ठुलेले जे कुत्रे आहेत, एक चित्रवाघ म्हणून त्या सदा बारा महिने भुकत असतात की आमचे देवेंद्र फडणवीस असे आहेत, आमची याची लायकी काढतात, त्याची लायकी काढतात. पण एकदाही महिलावर अत्याचार अत्याचार झाल्यानंतर त्या कधीही बाहेर आल्या नाही, कधी महिलांची बाजू मांडली नाही. फक्त त्यांना एक किलो मेकअप करून एका रूम मध्ये बसवतात आणि या सरकारविषयी काँग्रेस पक्षाच्या लोकांवरती बोलण्यासाठी त्यांनी एक कुत्री जशी पाळली तशी ती चित्रा वाघ पाळली. आणि त्याचबरोबर आपली रुपालीताई चाकणकर महिलावर बीडमध्ये एका डॉक्टर महिलावर अत्याचार झाला, तिच्यावर बलात्कार करून तिला फाशीची फाशी घ्यायला तिच्या तिला आत्महत्या केली त्या पोरीने, पण तिला न्याय नाही मिळाला. उलट तिच्या चारित्र्यावर चित्रा वाघनी शिंतोडे उतरले आणि पोलीस प्रशासनाची बाजू धरून उचलली. पण ह्या सरकारला लाज वाटायला पाहिजे आणि ह्या महिला आयोगाच्या चाकणकरला आणि चित्रा वाघला लाज वाटली पाहिजे. महिलाची बरं बाजू मांडायची तर त्यांनी विरोध करतात. तर आमचा काँग्रेस पक्षाकडून जाहीर निषेध आहे की चित्रा वाघ देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे, अन्यथा मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.
जालना तालुका पोलिसांच्या डीपी पथकाने धाडसी कारवाई करत अंतरवाला परिसरातून गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या एका इसमाला जेरबंद केलं आहे. विनापरवाना शस्त्र बाळगून परिसरात दहशत निर्माण करण्याच्या तयारीत असलेल्या या इसमाकडून गावठी पिस्तूल आणि स्विफ्ट डिझायर कार असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
जालना तालुका पोलीस ठाणे हद्दीतील अंतरवाला परिसरात एक इसम अवैधपणे गावठी पिस्तूल बाळगत असल्याची पक्की माहिती तालुका पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीची गंभीर दखल घेत तालुका पोलीस ठाण्याचे डीबी पथक तात्काळ हालचालीस लागले. डीबी पथकाने गोपनीयरित्या अंतरवाला परिसरात पोहोचून सदर इसमावर सावध पाळत ठेवली. योग्य वेळ साधून त्या इसमाला ताब्यात घेण्यात आले. चौकशी दरम्यान त्याच्या जवळून विनापरवाना गावठी पिस्तूल आढळून आले. याशिवाय संशयितांकडून स्विफ्ट डिझायर कार देखील जप्त करण्यात आली. अटक करण्यात आलेला संशयित पवन प्रसाद पालवे असे सांगितले जाते. अवैध शस्त्र बाळगणे, त्याद्वारे संभाव्य गुन्हे घडण्याची शक्यता या सर्व गोष्टींचा सखोल तपास सुरू असून पुढील तपास डीबी पथकातील सचिन आर्य हे करत आहे. या यशस्वी कारवाईमुळे जालना तालुका पोलिसांनी अवैध शस्त्रधारींचा थरकाप उडवला असून तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी ही माहिती प्रसारमाध्यमांना दिली आहे. सदरील कारवाई जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका डीबी पथकातील वसंत धस, सचिन आर्य, चंद्रकांत माळी, कृष्णा भंडगे, विशाल काळे यांनी केली आहे.
अ, काल रात्री अ, पेट्रोलिंग दरम्यान अ, पोलीस ठाण्याचे जे अंमलदार आहेत वसंत हंस यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम अ, जो गावठी पिस्टल घेऊन एका अ, कारमध्ये जात आहे. ही माहितीच्या आधारे त्यांनी आंतरवाला अ, जालना अंबड जो रोड आहे त्यावरील त्या वाहनाची तपासणी केली. वाहनाची तपासणी केली असता अ, सं पालवे नावाचा जो अ, इसम आहे, पवन प्रसाद पालवे, हा सेलू येथील रहिवासी असून त्याच्या ताब्यामध्ये एक गावठी पिस्टल आणि तीन जिवंत काडतुसे मिळून आली. अ, या यामध्ये अ, वसंत धस यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या कारवाईमध्ये वसंत धस, अ, आर्य, त्याचप्रमाणे अ, विशाल काळे, अ, भडांगे हे अ, अंमलदार त्या कारवाईमध्ये सहभागी होते. अ, हा जो इसम आहे त्याला ताब्यात घेऊन अ, अटक करण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडे त्यांनी कुठून अ, ही पिश पिस्टल आणलेली आहे याबाबत विचारपूस करणं चालू आहे. पुढील तपास चालू असून तपास हा अ, हवालदार आर्य हे करीत आहे.
जालना शहरातील मुख्य वाहतूक मार्ग मानला जाणारा रामतीर्थ पुलावरील रस्ता खड्डेमय होऊन नागरिकांचे हाल सुरू असतानाच माजी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते अमजद अकबर खान यांच्या सततच्या पाठपुराव्याला आता यश मिळाले आहे.
मात्र याच मार्गालगत असलेला जुना छोट्या पुलावरील रस्ता अद्यापही दयनीय अवस्थेत असून या ठिकाणचा खड्डेमय रस्ता तातडीने दुरुस्त करण्याची मागणीही अमजद अकबर खान यांनी केली आहे. जालना शहरातील रामतीर्थ पूल हा शहराचा मुख्य आणि महत्त्वाचा रस्ता मानला जातो. दिवसभर या मार्गावरून मोठ्या प्रमाणावर दुचाकी, चारचाकी, मालवाहू वाहने आणि शालेय बस, खासगी प्रवासी वाहने अशी जड वाहतूक होत असते. गेल्या अनेक दिवसांपासून या पुलावरील रस्ता मोठ्या मोठ्या खड्ड्यांनी विद्रूप झाला होता. पावसाळ्यानंतर तर या खड्ड्यांमध्ये पाणी साचून अपघाताचा धोका अधिक वाढला होता. या गंभीर परिस्थितीची दखल घेत माजी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते अमजद अकबर खान यांनी जालना शहर महानगरपालिका प्रशासनाला एक लेखी पत्र देऊन रामतीर्थ पुलावरील खड्ड्यांची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी केली होती. फक्त पत्र देऊन न थांबता त्यांनी संबंधित अभियंते, प्रशासकीय अधिकारी यांच्याशी सातत्याने पाठपुरावा केला. या सततच्या पाठपुराव्याचा परिणाम म्हणून महानगरपालिकेने अखेर रामतीर्थ पुलावरील रस्ता दुरुस्त करण्याचे काम हाती घेतले. पुलावरील सर्व खड्डे बुजवून नव्याने डांबरीकरण करण्यात आले असून सध्या हा रस्ता वाहन चालकांसाठी सुरक्षित आणि सुटसुटीत झाला आहे. दरम्यान स्थानिक नागरिक व वाहन चालकांनी याबाबत समाधान व्यक्त करत अमजद अकबर खान व महानगरपालिका प्रशासनाचे आभार मानले आहे. तथापि याच मार्गालगत असलेला जुना छोटा पूल मात्र अजूनही खड्ड्यांनी झाकलेला आहे. या छोट्या पुलावरील रस्त्याची अवस्था रामतीर्थ पुलाच्या दुरुस्तीपूर्वीच्या स्थितीप्रमाणेच बिकट झाले असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. नव्याने तयार झालेल्या रामतीर्थ पुलावरील रस्त्यामुळे येथील वाहतुकीचा वेग वाढेल. अशावेळी शेजारील छोट्या पुलावरील खड्डेमय रस्ता दुरुस्त न केल्यास वाहतुकीची कोंडी व अपघाताचा धोका उभा राहू शकतो, असा इशाराही देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते अमजद अकबर खान यांनी महानगरपालिका प्रशासनाला पुन्हा एकदा आवाहन केले आहे की रामतीर्थ पुलावरील रस्ता जसा तात्काळ तयार करण्यात आला, त्याचप्रमाणे निर्णय घेऊन या जुन्या छोट्या पुलावरील खड्डेमय रस्त्याचीही लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी. मुख्य पुलावरील रस्ता तयार झाल्याने दिलासा मिळाला असला तरी छोट्या पुलाकडे दुर्लक्ष केल्यास भविष्यात येथे वाहतुकीची मोठी कोंडी होईल. नागरिकांचा त्रास टाळण्यासाठी प्रशासनाने त्वरित काम हाती घ्यावे, अशी ठाम मागणी अमजद अकबर खान यांनी केली आहे.
मुझे बोलिए कि रामतीर्थ जो पुल है वहाँ पे वो सर रास्ता खराब था, बहुत से तकलीफ थी। आपने पाठपुरावा करके रोड अभी ऊपर का जो पुल है वहाँ पे डामरीकरण किया गया है और नीचे का जो रोड है वो भी थोड़ा सा करना चाहिए। आपकी क्या मांग है?
असल में ये शहर का एक मुख्य रास्ता है रामतीर्थ का ब्रिज, और यहाँ पर शहर की सबसे बड़ी शमशान भूमि भी यहीं पर स्थित है। और ये शहर का एक बीचों बीच जो heart of the city road जो कहते हैं, ये वो रोड है। ये एम I D C को कनेक्ट करने वाला रास्ता है, ये नए जालने से पुराने जालने को कनेक्ट करने का रास्ता है। और यही रोड पर बड़े बड़े हॉस्पिटल यहाँ पर ये रोड से है। तो यहाँ से एम्बुलेंस वगैरह और जो बुजुर्ग लोग जा रहे थे उनको भी यहाँ से बहुत दिक्कत हो रही थी। मैं इसके पीछे तीन से चार महीने कंटिन्यू लगा था और बहुत से लोग जो जो लोगों ने भी इसके लिए आवाज़ उठाई, मैं उनका भी धन्यवाद कहूँगा। माननीय खासदार साहब ने मीटिंग कॉल की थी महानगर पालिका में। उस वक्त मैंने कहा था कि साहब यहाँ पे दो रास्ते हैं, एक नीचे का एक ऊपर का, अगर इसको जल्द से जल्द बनाया जाए तो लोगों को बहुत राहत हो गई हो जाएंगी। तो मुझे महानगर पालिका की तरफ से कल एक लेटर मिला कि हमने उसके ऊपर है तो तत्काल कार्रवाई शुरू कर दी है और मैंने आकर देखा तो काम पूरा हो चुका था। मैं माननीय जिलाधिकारी मैडम का और तमाम अधिकारियों का शुक्रिया अदा करूंगा। ये यहाँ पर जो लोगों को जो दिक्कत हो रही थी वो बहुत से ज़्यादा आज कम हो गई। अब रहा ये रोड नीचे का मसला, तो मेरी माननीय जिलाधिकारी मैडम से और आयुक्त का भी चार्ज उन्होंने ही लिया है, उनसे ये रिक्वेस्ट है ये मीडिया के माध्यम से अगर ये नीचे का रोड भी अगर चालू हो जाए तो नीचे टू व्हीलर रिक्शा वगैरह सब जा सकते हैं और ऊपर कमर्शियल गाड़ियाँ ऊपर से जा सकती है। तो मैं यही विनती करूंगा कि जितनी जल्दी हो सके कि नीचे का रोड भी चालू करा के दिया जाए। मैं अमजद अकबर खान, सामाजिक कार्यकर्ता, जालना।
जिल्हा आरोग्य विभागातील विविध कर्मचाऱ्यांना आज कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री भुसारे यांच्या उपस्थितीत पदोन्नती देण्यात आल्या. एकसष्ट आरोग्य सेवकांना या पदोन्नती देण्यात आलेल्या आहेत.
जिल्हा परिषद आरोग्य विभाग जालना अंतर्गत रिक्त पदांचा आरोग्य सहाय्यक विस्तार अधिकारी सहा, आरोग्य सहाय्यक महिला एकोणतीस, एकूण आरोग्य सहाय्यक पुरुष पंचवीस, एकूण संख्या एकसष्ट यांना पदोन्नती देण्यात आली. तसेच तालुका अधिकारी यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री भुसारे, जिल्हा सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर गजानन म्हस्के, तालुका आरोग्य अधिकारी रघुवीर सिंग चंदेल, प्रशासकीय अधिकारी नारायण पवार, कार्यालय अधीक्षक संजय चव्हाण यांची उपस्थिती होती.
मार्फत भरती होत असते. त्या आरोग्यसेवक यांना तीस आरोग्यसेवक यांना आम्ही आरोग्य सहाय्यक पुरुष या पदावर पदोन्नती दिलेली आहे. ही पदे प्राथमिक आरोग्य स्तर केंद्र स्तरावर त्यांना पदोन्नती देण्यात आली. त्याच्यानंतर ए एन एम यांची पण सरळ सेवेने भरती होत असते. यांची प्रमोशनचं पद पुढचं आरोग्य सहाय्यिका महिला ह्या आहेत, त्या यांचं पण प ही पदोन्नती आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर देण्यात आलेली आहे. तर अशा पंचवीस आरोग्य सहाय्यिका या पदावर आम्ही ए एन एम यांना पदोन्नती दिलेली आहे. तर ह्या सर्व जे हे होतील यांचं प्रसूतीचं प्रमाण वाढवणे, त्याच्यानंतर गरोदर माता यांची काळजी, तसेच प्रसूतीपूर्व प्रसूतीनंतर काळजी, माता बालसंगोपनाचा कार्यक्रम, लसीकरण आणि कुटुंब कल्याण कार्यक्रम या सर्वांसाठी ह्या पदोन्नतीचा संवर्गामध्ये हे झालेल्या महिलांचा याच्यासाठी फायदा होणार आहे. तसेच आम्ही आरोग्य सहाय्यक आणि सहाय्यिका याच्यामधून आरोग्य पर्यवेक्षक या पदावर काही पदोन्नत्या दिलेल्या आहेत. ही काही पदे पंचायत समिती स्तरावर उपलब्ध आहेत, तर त्याच्यामध्ये त्यांना हे पदोन्नत्या दिलेल्या आहेत.
जालना जिल्ह्यामध्ये प्रसूतीपूर्व सेवकांची गुणवत्ता वाढवून माता मृत्यू व बालमृत्यू कमी करणे याकरिता वात्सल्य हा कार्यक्रम अंतर्गत आज जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते किट वाटप करण्यात आले आहे. जिल्ह्यामध्ये प्रसूतीपूर्व सेवांची गुणवत्ता वाढवून माता मृत्यू व बालमृत्यू कमी करणे याकरिता वात्सल्य हा कार्यक्रम अंतर्गत आज जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते किट वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री भुसारे, जिल्हा सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर गजानन म्हस्के, तालुका आरोग्य अधिकारी रघुवीर सिंग चंदेल, शासकीय अधिकारी नारायण पवार, कार्यालय अधीक्षक संजय चव्हाण यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य कुटुंब कल्याण विभाग पुणे व International Education in Gynaecology and Obstetrics या संस्था यांच्यातील एम ओ यू नुसार जिल्हा परिषद जालना व J H P I E G O organisation यांच्या सहयोगाने जिल्ह्यामध्ये प्रसूतीपूर्व सेवांची गुणवत्ता वाढवून माता मृत्यू व बालमृत्यू कमी करणे तसेच कमी वजनाच्या बालकांचे प्रमाण कमी करण्याच्या उद्देशाने बॉर्न हेल्दी वात्सल्य हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. सदर कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील सर्व आरोग्य सेविका व समुदाय आरोग्य अधिकारी यांचे गुणवत्तापूर्ण प्रसूतीपूर्व काळजी याविषयी तीन दिवसीय व वैद्यकीय अधिकारी यांचे दोन दिवसीय प्रशिक्षण घेण्यात आले आहे. व्यत्याच्या योग्य अंमलबजावणीसाठी J I I P I E G O संस्थेकडून वात्सल्य डिजी किट वितरित करण्यात येत आहे. डिजी किटच्या सहाय्याने गाव पातळीवर वेळेत गरोदर मातांची तपासणी करून त्यातील हाय रिस्क माता ओळखून त्यांना योग्य वेळेत संदर्भित उपचार करून त्यांचे पुढील संभाव्य धोके टाळता येतील. या पर्यायाने माता मृत्यू रोखता येतील. पन्नास उपकेंद्रांना किटचे वाटप मान्यवर हस्ते करण्यात आले.
वात्सल्य हा कार्यक्रम आपल्याकडे मागच्या जालना जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षीपासून चालू आहे. तर याच्यामध्ये जपायगो ही एक एन जी ओ संस्था आपल्याला मदत क करत असते हा कार्यक्रम राबवण्यासाठी. तर माता बाल कार्यक्रम चांगल्या प्रकारे राबवण्यात यावा या दृष्टिकोनातून याचा प्रयत्न असतो. तर याचं प्रशिक्षणही झालेलं आहे. आशा, अंगणवाडी कार्यकर्ती, त्याच्यानंतर आमच्या आरोग्यसेविका यांचं प्रशिक्षण आम्ही याच्या अगोदरच घेतलेलं आहे. तर आज त्या संस्थेमार्फत म्हणजे घरोघरी ज्या ए एन एम आहेत त्या आणि गरोदर माता असतील त्यांची चांगल्या प्रकारे तपासणी करण्यात यावी याच्यासाठी काही डिजिटल किटचं वाटप त्याच्यामध्ये केलं. तर त्याच्यामध्ये डिजिटल बी बी पी ॲपरेटस, त्याच्यानंतर हिमोग्लोबिन मीटर म्हणजे एच बी तपासणीसाठी, त्याच्यानंतर डिजिटल वेईंग मशीन अशी चांगल्या प्रकारे अत्याधुनिक अशी त्यांनी ती एक डिजी किट दिली. अशी जवळपास पन्नास सब सेंटरला त्यांच्यामार्फत ती वाटप करण्यात आली. पूर्ण जिल्ह्याभरातील पन्नास ए एन एम आम्ही याच्यामध्ये बोलवल्या होत्या आणि त्यांना ती किट दिलेली आहे. तर याच्यामधून अधिक चांगल्या प्रकारे सुविधा देण्यात येईल, आरोग्यपूर्ण सुविधा ह्या कार्यक्रमासाठी, माता बाल संगोपन कार्यक्रमासाठी देण्यात येतील. ठीक.
यासोबतच जालना बातमीपत्रामध्ये इथेच थांबूयात. तुम्ही बघत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पीओएस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.